यांचा आज प्रकट दिन म्हणजे जयंती. आज या ठिकाणी आपण नैवेद्य आरतीच्या स्वरूपामध्ये, मंत्रपुष्पांजलीच्या स्वरूपामध्ये आपण आपली सेवा परब्रह्म भगवान shri_swami_samarth महाराजांच्या चरणी रुजू केलेली आहे. महाराजांनी आपल्या सर्वांची सेवा स्वीकारून आपल्या सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. परब्रह्म भगवान shri_swami_samarth महाराजांचा आज आपण प्रकट दिन साजरा करत आहोत. जयंती आणि प्रकट दिन यामध्ये फरक आहे. जयंती ज्यांची साजरी केली जाते, जे कोणी माता पित्याच्या पोटी जन्माला आले, परंतु परब्रह्म भगवान shri_swami_samarth Maharaj हे कोणी मानवी माता पित्याच्या पोटी जन्माला आले नसून परब्रह्म भगवान shri_swami_samarth Maharaj हे पंजाबमध्ये.